मूर्तिजापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर गुप्ता यांच्या पेट्रोल पंपाजवळ 28 डिसेंबरच्या रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान अकोल्याकडून अमरावतीकडे जात असलेला गॅस टँकर क्रमांक CG 08 AF 2426 व अमरावतीवरून अकोलाकडे जात असलेला टाटा ट्रक क्रमांक MH 09 EM 9994 यांची एकमेकांची ड्रायव्हर साईडने डॅश झाल्याने गॅस टँकरची डिझेल टाकी फुटली व टाटा ट्रकच्या केबिनचे नुकसान झाले. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी तहसीलदार शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र राऊत व शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक वडदकर, हेमंत गर्जे, सुरेंद्र पांडे, स्वप्नील खडे सह शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी व नगर परिषद अग्निशामक दल, जय गजानन आपत्कालीन पथक हजर होऊन परिस्थिती हाताळली. दरम्यान शहर व ग्रामीण पोलिसांनी अपघातग्रस्त दोन्ही वाहनाला बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. Global News Desk साठी प्रतिनिधी संतोष माने, Akola.